खालच्या खोलीतून एक विचित्र वास येत होता. रात्रीचे 9:30 वाजले होते. अंधाऱ्या पार्श्वभूमीवर शासकीय बंगला आणि त्यात चाललेली देखरेखीची कामं. अधीक्षक पोलीस अधिकारी स्वतः कामाची पाहणी करण्यासाठी बाहेर पडले होते. प्रत्येक खोली पाहत असताना एका बंद दरवाजाजवळ थांबले आणि ते उघडल्यावर समोर काय दिसेल याची त्यांनी कल्पनाही केली नव्हती. एका पोलीस कर्मचाऱ्याने गणवेशात सरकारी निवासस्थानी ड्युटीवर असताना गांजा ओढताना पकडले जाणे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. ही घटना आहे beed जिल्ह्यातील. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कावंत हे सध्या आपल्या अधिकृत निवासस्थानी देखभाल सुरू असल्याने शासकीय विश्रामगृहात वास्तव्यास आहे. दरम्यान अधिकृत बंगल्यावर काम सुरू असल्याने काही कर्मचाऱ्यांना तिथे सुरक्षा आणि देखरेखीसाठी ठेवण्यात आले होते. रविवारी रात्री कावंत यांनी अचानक निर्णय घेतला की बंगल्याचे काम कसे सुरू आहे हे स्वतः पाहावे. त्यांना कोणतीही शंका नव्हती. ते नेहमीप्रमाणे शांतपणे एका खोलीतून दुसऱ्या खोलीकडे जात होते, पण एका खोलीतून येणाऱ्या गंधाने त्यांच्या नाकात थेट जाळ दिला. खोली उघडली आणि समोरचा प्रकार पाहून ते काही क्षण स्तब्ध झाले. पोलीस कर्मचारी बाळू बहिरवट गणवेशात सेवा बजावत असताना सरकारी मालमत्तेवर बसून गांजा ओढत होता. हे दृश्य अशक्य वाटणारे होते. पोलीस अधीक्षकांनी त्वरित त्या कर्मचाऱ्याला अटक केली आणि घटनास्थळावरच वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. या घटनेची नोंद लगेचच शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आणि बहिरवड याला निलंबित करण्यात आले. इतकं सगळं स्पष्ट असताना ही घटना केवळ एका कर्मचाऱ्याच्या वागणुकीपुरती मर्यादित राहिली नाही, कारण यामागे एक नियोजनबद्ध खेळी असल्याची कुजबूज प्रशासनात सुरू झाली. पोलीस अधीक्षक कावंत हे beed जिल्ह्यात प्रामाणिक आणि धाडसी कारभारासाठी ओळखले जातात. त्यांच्या कार्यकाळात अनेक गुन्हेगारी टोळ्यांची मुस्कटदाबी झाली. नशा, गुटखा, बेकायदा वाळू उपसा यावर त्यांनी जोरदार कारवाई केली. कावंत यांची ही स्वच्छ प्रतिमा आणि धाडसी धोरणे काही राजकीय आणि प्रशासकीय गटांना खुपत होती, विशेषतः नशा माफियांना, ज्यांच्यावर त्यांनी 2.5 महिन्यातच तब्बल 30 पेक्षा जास्त केस लावले होते. आणि आता त्यांच्याच निवासस्थानी एक कर्मचारी गांजा ओढताना सापडतो. हा निव्वळ योगायोग असावा की एक जाळ? या घटनेनंतर बीडमधील काही स्थानिक वर्तुळात चर्चा सुरू झाली की हे प्रकरण म्हणजे एक फितूर कारस्थान आहे. कावंत यांना बदनाम करण्याचा आणि त्यांच्यावर शंका निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, कारण ते प्रशस्त गटांच्या विरोधात उभे राहिले होते. ज्या ठिकाणी पोलीस अधीक्षक स्वतः तपास करत होते तिथेच अशी घटना घडणे म्हणजे केवळ सुरक्षिततेवरच प्रश्न नाही, तर एखाद्या अतिशय काटेकोर अधिकाऱ्याच्या चारित्र्यावर डाग लावण्याचा यंत्रबद्ध कट असू शकतो. या घटनेमुळे संपूर्ण पोलीस खातं हादरलं आहे. एका कर्मचाऱ्याची चुकीची कृती संपूर्ण खात्याच्या विश्वासार्हतेवर घाला घालू शकते. पण या पलीकडे एक गंभीर चिंता ही आहे की अशा प्रामाणिक अधिकाऱ्यांना अशा प्रकारे अडचणीत आणण्याचा प्रयत्न होत असेल तर ते व्यवस्थेवरच आघात ठरेल. कावंत यांनी या प्रकरणाची स्वतंत्र आणि सखोल चौकशी होण्यासाठी विनंती केली आहे, कारण त्यांना हे लक्षात आलं आहे की हे प्रकरण केवळ एका कर्मचाऱ्याच्या चुकीपुरतं मर्यादित नाही. कावंत यांना बीडमध्ये येऊन फक्त 4 महिने झाले आहेत, पण या कमी कालावधीत त्यांनी मटका, सट्टा गांजा, अवैध दारू आणि अवैध वाळू उपसावर तडाखेबंद कारवाई केली आहे आणि त्यांच्या याच तडफदार कारभारामुळे अनेकांच्या पोटावर पाय पडला. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.